नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सौंदर्य हृदय आणि विवेक दोन्हीमध्ये असावं. लोक अनावश्यकपणे चेहरा आणि कपड्यांमध्ये शोधतात. जिथे श्वास आहे तिथे पुराव्यांची गरज नसते. शेवटी गीतेवर तरी कुठे श्रीकृष्णाची सही आहे. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत असते. आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या वेदनेची जाणीव म्हणजेच संस्कृती. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरून पडावंच लागतं. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असते तर विश्वास हा कमवायचा असतो. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखा. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. जसं म्हणतात की वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. मिळकत फक्त आर्थिक संपत्ती नसते. अनुभव, नाती, मान, सन्मान, चांगले विचार आणि चांगले मित्र ही सुद्धा खरी मिळकत आहे. खोट्या आणि मर्यादा नसलेल्या लोकांची संगत ठेवणं बंद करा, नाहीतर चूक नसतानासुद्धा तुम्हाला अनेक गोष्टींमुळे नुकसान सहनही करावं लागत असतं. पूर्णपणे ओळखू न शकलेल्या व्यक्तीला आयुष्यात कधीच जास्त जवळ करू नका. कोणाचा उद्देश काय असेल आणि कसा असेल हे वेळेवर कळण्यापेक्षा आधीच आपण माहीत करून घेतलेलं चांगलं असतं. शब्दात परकेपणाचा गंध आला की मायेची फुलपाखरे कधीच उडून गेलेली असतात, तेव्हा शब्दामध्ये आपलेपणा ठेवा. स्वतःची ओळख जर निर्माण करायची असेल ना तर चार चौघांमध्ये कौशल्य दाखवा, तुमची लायकी नाही. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण आयुष्यात जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणीही शिकवू शकत नाही. तेव्हा परिस्थिती खूप शिकवते, तेव्हा त्या अनुभवांचा तुमच्या जीवनामध्ये नक्की उपयोग करा. मोठमोठ्या प्रश्नांमध्ये गुंतून पडू नका, कारण आयुष्य आपल्याला लहान लहान प्रश्नात हरवत असतं. कुटुंब हे वादळी समुद्रात जीवरक्षक कवच आहे. आयुष्याचा प्रवास सुख आणि दुःखाचं हेलकावे खात होत असतो. निस्वार्थी जगायचं ठरवलं की जीवाला जीव देणारी माणसंही भेटत जातात. त्यासाठी निस्वार्थी असणं खूप गरजेचं असतं.
ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचं भान असणं आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचं भान असणं. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं गरिबालाच जमतं. निखळ हास्याला श्रीमंतीची नव्हे तर समाधानाची गरज असते. ते हास्य तुम्ही कशात शोधता यावर अवलंबून आहे आनंद. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरी म्हणजे टीका. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो आपल्या व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. मनुष्य कर्म करत असताना विचार करत नाही, भगवंताला स्मरत नाही आणि नंतर काही बरे वाईट झालं की भगवंताकडे धाव घेतो किंवा त्याला दोष देतो. आदर हा आपल्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा त्याची परतफेड दुपटीने होत असते. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसं मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसं सोडून जातात. अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय स्वाभिमान जागा होत नाही. जेव्हा परिस्थिती आपल्याला जीवनाचा अध्याय शिकवते तेव्हा आपल्याला त्यातील प्रत्येक शब्द आठवणीत राहत असतो. तेव्हा परिस्थिती तुम्हाला जे शिकवते ते ज्ञान तुम्हाला आयुष्यभर पुरतं. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणं यावर मात्र आपलं यश अवलंबून असतं. जेवढी मोठी स्वप्ने असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेनं पारखावं. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. तेव्हा दुसऱ्याच्या सांगण्यावरून एखाद्या व्यक्तीला जज करू नका, तर स्वतः त्या व्यक्तीबद्दल तुम्ही तुमचं मत मांडा. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातात, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्टी सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. आपले विचार हे आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणीच दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला संधी दिसते. तेव्हा नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडाने फळ दिलंच पाहिजे असं नाही, तर काही झाडंही सावलीसाठी राखून ठेवावी लागतात आणि ती तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिकाही बजावत असतात. चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी आजार बनेल, पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनेल.
निवड आपल्या सुजाणतेवर अवलंबून आहे. आपले विचार सगळ्यांना पटतील असं नाही, म्हणून ते मांडायचे नाही असं नका करू. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की आहे. वेळेवर वेळ देणारा माणूस वेळेवर भेटला की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. किंमत न बघता वस्तू विकत घ्यायची असेल तर वेळ न बघता मेहनत करावी लागते. हे वेळ निघून गेल्यावर लोकांना कळतं. जपलं असतं तर संपलं नसतं, मग ती संपत्ती असो किंवा नाती असो. तेव्हा हातून निसटण्या अगोदरच ती माणसं जपून ठेवायला शिका. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असेल तर विश्वास कमवावा लागतो. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि तक्रार करणं थांबवा. हे तुमचं तक्रार करणं इतर सर्वांना कंटाळा देतं, हे तुम्हाला चांगलं नाही. त्यामुळे समस्येचं समाधानही होत नाही. एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठं कोणतंही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत मात्र आपल्याला कळत नाही. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्काने नाही. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचं अस्तित्व शाबूत असतं. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. तेव्हा माणसं जपायला शिका, जोडायला शिका. सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कुणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्काने नाही. तेव्हा जीवन जगत असताना आलेल्या अनुभवातून शिकत राहा आणि तुमच्या वर्तनामध्ये बदल करत राहा. स्वतःला अपडेट ठेवत राहा. नक्कीच तुम्ही प्रगती कराल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.